Devendra fadnvis हे भाजपाचे एक अभ्यासू नेतृत्व आहेत, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री आहेत. त्यांच्या अभ्यासूपणाबद्दल त्यांचे कार्यकर्ते, भक्त हे सदैव बोलत असतात, इतके अभ्यासू आहेत, तितके अभ्यासू आहेत, सगळ्या विषयातलं कळतं. मात्र हेच फडणवीस यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा धुरळा उडल्यानंतर जे काही स्टेटमेंट चालू केलं, fake narrative पसरवलं, fake narrative पसरवलं आणि त्या फेक नरेटिव्हचं नरेटिव्हमुळं भाजप गंडलं आणि भाजप मोठ्या प्रमाणात अपयशी ठरलं आणि भाजपचा सुपडा साफ झाला. हे fake narrative पसरवणार पसरवण्याचा आरोप त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीवरती केला. मात्र हे फडणवीसच स्वतः fake narrative पसरवतात. कसं पसरवतात ते बघू. narendra modi यांनी सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपतीला जाऊन आरती केली आणि पूर्णच देशभरात याच्यावरती गोंधळ माजला गेला. कपिल सिब्बल असतील, प्रशांत भूषण असतील, अशा मोठमोठ्या विधिज्ञ लोकांनी, ज्यांना घटनेतलं कळतं अशा लोकांनी आक्षेप घेतले आणि अजूनही घेत आहेत. शिवसेनेनं तर अशी मागणी केली की या सरन्यायाधीशाला त्यांच्या केसच्या कामकाजामधून स्वतःने बाजूला स्वतः बाजूला व्हावं अशा पद्धतीचं स्टेटमेंट शिवसेनेनं दिलं. या सर्वच घटना पाहता सरन्यायाधीश हे पंतप्रधान मोदीच्या निवासस्थानी जाणं हे चुकीचं होतं आणि ते प्रोटोकॉलला धरून नाही. ह्या दोन्ही संस्था ह्या एकमेकांच्यावरती पाळत ठेवण्यासाठी असतात आणि प्रत्येकाचा स्वतंत्र दर्जा असतो. अशावेळी ह्या लोकांनी एकमेकांशी भेटणं हे चुकीचं मानलं जातं, प्रोटोकॉलला धरून नाही असं मानलं जातं. मात्र फडणवीस हे यांनी या सर्व घोळाला एक वेगळा धार्मिक रंग द्यायचा प्रयत्न केला. Manmohan Singh, डॉक्टर Manmohan Singh जे भारताचे पंतप्रधान होते, त्यांनी त्या काळात त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत एक iftar Party आयोजित केली होती. या इफ्तार पार्टीला सर्व प्रतिष्ठित लोक उपस्थित होती. त्यामध्ये लालू प्रसाद यादव होते, काल कालच ज्यांचं निधन झालं ते कॉम्रेड sitaram yechury होते. भाजपचे स्वतः म्हणजे भाजप ज्यांनी टीका केली त्या फडणवीसांच्या पक्षाचे lalkrishna Advani सुद्धा यामध्ये या इफ्तार पार्टीत सहभागी झालेले होते. हे सगळं असं असताना ज्यामध्ये विरोधी पक्ष ही आहे, काँग्रेस ही आहे आणि इतर घटक पक्ष आहेत, सर्वच पक्षांसाठी ही iftar Party होती आणि सर्वच प्रतिष्ठित लोक तिथे आले होते. त्या ठिकाणी तत्कालीन chief justice K G Balakrishnan Balakrishnan हे त्यावेळचे चीफ जस्टिस होते आणि ते सुद्धा त्या इफ्तार पार्टीला हजर होते. मात्र फडणवीसांनी गणपती विरुद्ध iftar Party हा न्याय इथे लावला आणि याला कुठेतरी धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झाला.
ह्या सर्वच गोष्टी पाहिल्या तर फडणवीस हे fake narrative कसं पसरवतात हे बघू. पंतप्रधान मोदी यांनी एकट्याने जाऊन ह्यांच्या घरी भेट घेतली. कोणाच्या? सरन्यायाधीशाच्या घरी. सरन्यायाधीशाच्या घरी ते एकटे गेले होते, तो काही सार्वजनिक समारंभ नव्हता, त्यामुळे त्याच्यावरती शंका उपस्थित होत आहेत, त्याच्यावर संशय घेतला जातोय आणि हे ही भेट कशी चुकीची होती हे सांगितलं जात आहे. मात्र फडणवीसांच्या फडणवीसांना हे ध्यानात येत नाही की सार्वजनिक समारंभ आणि एक एकट्याने व्हिजिट करणे यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो, हे फडणवीसांच्या ध्यानात येत नाही आणि त्यांनी याला गणपती विरुद्ध iftar Party अशा पद्धतीचा एक धार्मिक रंग देण्याचा आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला. आता हे fake narrative पसरवतात म्हणून लोकांच्यावरती हे टीका करत असतात किंवा त्या त्यांच्या नावानं खापर फोडलं यांनी लोकसभेच्या पराभवाचं. मात्र हे स्वतःच असे आहेत की आता ते fake narrative स्वतः पसरवत आहेत. iftar Party ही पंतप्रधान मनमोहन सिंगांच्या घरी जी आयोजित केलेली होती त्या इफ्तार पार्टीमध्ये सर्वच लोक होते, तिथे भाजपाचे lalkrishna Advani सुद्धा होते. ज्या फडणवीसांनी हे ट्विट केलेलं आहे त्या फडणवीसांनी त्यात इंडिया टुडे या पेपरची लिंकसुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून खाली जाण्याचं थोडं कष्ट घेतलं तर लालकृष्ण अडवाणींचे दोन ते तीन फोटो आहेत. lalkrishna Advani Manmohan सिंगांच्या बरोबर चालत आहेत, सर्व पक्षीय नेत्यांच्या सोबत उभे राहिलेले आहेत, असे दोन ते तीन फोटो त्यामध्ये आहेत. मात्र फडणवीसांना ते दिसलं नाही. फडणवीस म्हणतात की iftar Party विरुद्ध गणपती, गणपतीची आरती, ह्याला एक हिंदू मुसलमान असा धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मात्र जे चीफ जस्टिस चंद्रचूड यांच्या घरी मोदी गेले त्यावेळी कोणता विरोधी पक्षाचा नेता तिथं उपस्थित होता? चंद्रचूडने यांना निमंत्रण केलं की हेच थेट त्यांच्या घरात घुसले, म्हणजे घुसले याचा अर्थ हे असे जात असतात आवडीनं. मध्ये मध्यंतरी ते पाकिस्तानला सुद्धा गेले होते नवाज शरीफच्या वाढदिवसाला केक की बिर्याणी खायला, हे माहीत नाही नेमकं काय खाल्लं, पण ते शेड्यूलमध्ये नसताना सुद्धा ठरवून तिकडे गेलते, त्यामुळे त्यांना तशी सवय असण्याची शक्यता आहे. चंद्रचूड यांच्या घरी निमंत्रणाचं गेले की बिन निमंत्रणाचं गेले हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी चंद्रचूड यांच्या घरी विरोधी पक्षाचा किंवा इतर दुसरा तो काही सार्वजनिक कार्यक्रम नव्हता, त्यामुळं पंतप्रधान मोदी यांच्यावरती जे काही त्यांचा प्रोटोकॉल असतो, सरन्यायाधीशावरती सरन्यायाधीशाचा जो प्रोटोकॉल असतो त्या दोघांनीही भंग केलेला आहे, त्यामुळे ही टीका होत आहे. याला फडणवीसांनी fake narrative तयार करून हिंदू मुसलमान, हिंदू विरुद्ध मुसलमान असा कायमचा त्यांचा अजेंडा चालू केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस हे fake narrative स्वतः पसरवणारे आहेत की दुसऱ्याच्या नावाने ओरडणारे आहेत? आत्ता कोण fake narrative पसरवतं? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. हे हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगा. आणि iftar Party आणि हे परवाचं जे चंद्रचूडांच्या घरी गणेशोत्सवाचं जो कार्यक्रम झाला मोदीच्या हस्ते, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.